मालवणच्या घटनेच्या निषेधार्थ अजित पवार गटाचं मुंबई, पुण्यासह अनेक ठिकाणी मूक आंदोलन. तर बीडमध्ये जनसन्मान यात्रेदरम्यान अजित पवार यांचा दही आणि धपाट्यावर ताव. पुण्यात सुषमा अंधारेंच्या नेतृत्वात ठाकरे गटाचा रास्ता रोको. नारायण राणे, नितेश राणेंच्या अटकेची तर फडणवीस यांच्या राजीनाम्याचीही मागणी. राजकोट किल्ल्यावरील राड्या प्रकरणी बेचाळीस जणांवर गुन्हे दाखल. जमाव गोळा करणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं यांसारख्या आरोपांखाली पोलिसांची मोठी कारवाई. पुतळा कोसळल्याची कारणं शोधण्यासाठी नौदल आणि राज्याच्या संयुक्त समितीचे आदेश. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत निर्णय. तर नवीन पुतळा उभारण्यासाठी देखील तज्ज्ञांची समिती स्थापन केली जाणार. खुलेआम पोलिसांना धमक्या देणाऱ्यांना फडणवीस पाठीशी घालत आहेत. काल कालच्या घटनेवरती गृहमंत्र्यांनी काय केलं, संजय राऊत यांचा संतप्त सवाल. तर अजित पवार यांनी आंदोलन करण्यापेक्षा राजीनामा द्यावा, राऊतांचा टोला. बदलापूर आंदोलन प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळ बैठकीत केसरकरांना समज दिल्याची माहिती. वक्तव्य सांभाळून करण्याच्या मुख्यमंत्र्यांचा सल्ला. तर शिक्षण विभागाच्या कारवाईवर नाराजी व्यक्त. कुख्यात गुंड गजानन मारणेकडून दहीहंडी उत्सवात चंद्रकांत पाटलांचा सत्कार. लोकप्रतिनिधींकडूनच गुंडांना आश्रय मिळत असल्याच्या चर्चा. पूजा खेडकर प्रकरणात पोलिसांनी वाढवून मागितला वेळ. युपीएससीच्या दाव्यात तथ्य नसल्याचा पूजा खेडकरचा दावा. दिल्ली हायकोर्टाकडून पाच सप्टेंबरपर्यंत अटकेपासून दिलासा. बीकेसीत सलग दुसऱ्या दिवशीही ट्रॅफिक जॅम. दोन दोन तास मुंबईकर अडकले तर ऑफिसमध्ये पोहोचायलाही उशीर. धावपटू कविता राऊतला दहा वर्षांपासून सरकारकडून नोकरी नाही, अन्यथा होत असल्याची यावेळेस कविताची खंत. तर विजयकुमार गावित यांनी आठवडाभरात उत्तर द्यावं अशीही मागणी. जमात ए इस्लाम वीरची बंदी बांगलादेश सरकारनं उठवली. दहशतवादी कारवाया होत यामध्ये कारवायांमध्ये हात नसल्याचा युनुस सरकारचा प्रशस्तीपत्र.